तसेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आधारस्तंभ सन्माननीय प्रमोद भैया दोशी सर यांचा जन्मदिवस, वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. त्यानिमित्ताने त्यांच्यासोबत आलेल्या त्यांच्या धर्मपत्नी, सन्माननीय आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका पूनम भाभी, त्याचबरोबर रत्नत्रय प्री स्कूल व स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे चेअरपर्सन सन्माननीय रोनक भैया, त्याचबरोबर सन्माननीय अमित गांधी सर, या सर्वांचं मी, त्याचबरोबर ITIचे प्राचार्य सन्माननीय जगताप sir, Shende sir, Nale sir, Khandagale sir, Chavan madam, Thorat madam, सर्वांचं मी त्या ठिकाणी स्वागत करतो. आज हा वाढदिवस साजरा करण्यासाठी आज आपला खूप संधी खूप मोठ्या मोलाची मिळालेली आहे. मला वाटत होतं की भैया आज आपला वेळ देतील. मी 10 वर्षापासून पाहतोय की भैयांचा वाढदिवस आणि पावसाचं गणित कधीच चुकलेलं नाही माझ्या, बरोबर आहे ना? 100% बरोबर आहे. आणि पाऊस आणि रत्नत्रयचा कार्यक्रम, परिस्थिती कोणती असू द्या, जगताप सर तुम्ही होता, वर्धापन दिनाचा कार्यक्रम होता, पावसाचं पाणी ते ग्राउंडवरून वाहत होतो बाई आपलं, पण त्या परिस्थितीमध्ये ह्या कार्यक्रम आपण अतिशय सुंदर पद्धतीने पार पडला होता. ज्या वेळेस कार्यक्रम असतो त्यावेळेला प्रत्येक वेळा पाऊस आलेला असतो. पाऊस हा रत्नत्रय परिवाराचा आणि पावसाचं एक वेगळं नातं आहे. आणि ज्या वेळेला पाऊस येतो त्यावेळेस कार्यक्रम पण चांगला होतो, व्यवस्थित होतो आणि पुढचं वर्ष भरभराटीचं वर्ष आल्याशिवाय राहत नाही. माझा अभ्यास आहे, 100% असं होतं आणि भरभराट झाल्याशिवाय राहत नाही. भैयाला आज काय मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. येणारा वर्ष त्यांचं असणारी स्वप्न आणि त्यांच्या महत्वाकांक्षा त्या खूप मोठ्या होत्या. ईश्वराने त्यांना सर्वात जास्त आरोग्य, त्यांच्या महत्वाकांक्षासाठी लागणारी ताकद आणि ती ताकद देणाऱ्यांचं पण चांगलं, त्यांना पण चांगलं आरोग्य मिळावं अशी पण परमेश्वराला मी प्रार्थना करतो. बाह्यांच्या महत्वाकांक्षा जर पूर्ण झाल्या की तिथंच आमच्या पण थोड्याफार पूर्ण होणार आहेत आणि होणार असतात आणि होतात आणि झालेल्या पण आहेत. याची एक अनुभूती आहे आणि मला त्याला साक्षीदार मी आहे. आज कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं जास्त काय न बोलता मी डायरेक्ट उपस्थित मान्यवरांना सन्मान्य भैयांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करावा अशी मी त्यांना नम्र विनंती.
सदाशिवनगरचे सचिव, रत्नत्रय इंग्लिश मीडियम स्कूल व महाविद्यालयाचे चेअरमन व आपल्या दहेगाव युनिटचे मार्गदर्शक माननीय श्री प्रमोद भैया दोशी यांचा आज वाढदिवस 26 ऑगस्ट, 14 जुलै, 15 जुलै आणि 26 ऑगस्ट जणू आमच्यासाठी सण असल्यासारखाच. भैया एक 8-10 दिवस झाले याची तयार झालं. स्पष्ट बोललेलं बरं का नाही झालं? अजून आम्हाला काय नवीन आहे, आता 2 महिने झाले, 2 महिन्यात आम्हाला काय चांगलं करता येईल, म्हणजे चांगलं केलं म्हणजे बाहेरचे नजर आमच्यावर राहणार <laughs> सगळ्याच प्रकारे. 2.5 वर्ष झालं मी रत्नत्रय परिवारात आहे. 2.5 वर्षात भैयांचा एवढा विश्वास जिंकला मी की 2.5 वर्षात मला भैयांनी प्राचार्यपद दिलं. आणि भैयांचा विश्वास जिंकणं म्हणजे एवढं सोपं नाही, म्हणजे तारवरची कसरत नाही. भैयांचा विश्वास जिंकणं म्हणजे प्रत्येक बारीक सारीक गोष्टींवर भैयांची नजर असते. आता सुद्धा इथं काय चांगलं घडलं आणि काय वाईट घडलं त्याच्यावर सुद्धा भैयांची नजर असते. भैया म्हणजे प्रमोद या शब्दाचा अर्थ सांगतो. प्र म्हणजे माझ्यासाठी किंवा सर्वांसाठी आपल्या प्रेरणादायी. मला आलेला अनुभव सांगतो. प्र प्रेरणादायी, द दानशूर, सॉरी मो मनमोहक आणि द दानशूर असे मला उमजलेले प्रमोद भैया. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक कंपनी असते, ट्रकची कंपनी असते, इंजिनियरचा ग्रुप येतोय आणि ट्रकचं मॉडेल डिझायनिंग दाखवतो की आपल्याला असं असेल. त्या मालकाला ती डिझायनिंग आवडते. ती डिझायनिंग आवडल्यानंतर त्यांना सांगते करा प्रोडक्शन सुरू. एक ट्रक प्रोडक्ट होऊन बाहेर होतो. आता तो गेटमधून बाहेर काढायचा असतो. गेटमधून बाहेर काढताना त्या ट्रकची उंची गेटपेक्षा 1.5 इंच जास्त होती. मग आता चर्चा चालू होती, आता बाहेर कसा काढायचा? कोण म्हणतं क्रेननं बाहेर काढू, कोण म्हणतं आपण हे काढू, गेट वरचं गेट काढू, कोण म्हणतं टब काढू, कोण म्हणतं तसं थोडासा घासत नेऊन मग परत रंगरंगोटी करू. मग ते मालक लांबून ऐकत असतात त्यांची चर्चा. मग त्यांची चर्चा वाढत वाढत चाललेली असल्यावर मालक पुढे येतात. मालक विचारतात काय झालं, तर तो प्रॉब्लेम सांगतात की 1.5 इंच ट्रकची उंची जास्त आहे, त्याच्यामुळे बाहेर काढता येत नाही. मग मालक म्हणतात एक काम करा, 2 इंच त्याची हवा कमी करा. मग तो बरोबर अर्धा इंच अजून खाली येतोय, बरोबर बाहेर येतोय ट्रक. तेच अशा हजारो लाखो प्रश्नांची उत्तर म्हणजे आमचे प्रमोद भाई. कुठलेही प्रश्न घेऊन जावा, कुठलेही प्रश्न तिथे सुटणार नाही असं नाही. प्रमोद भैयाबद्दल बोलायचं म्हणलं तर दिवस पुरणार नाही, कारण का मी तिथे बसून बघतो 2 तास, कमीत कमी 2 तास त्यांच्या सानिध्यात असतो. एखादा रविवार, एखादा दुसरा रविवार जातो, पण रोज 30 दिवसातील 26 दिवस मी त्यांच्या कंटिन्यू याच्यात असतो. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलायला दिवस कमी पडेल, टायमिंग कमी आहे. त्यामुळे आपल्या दहेगावच्या परिवारातर्फे, शाखेतर्फे प्रमोद भैयांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या लीप वर्षात त्यांची पूर्ण स्वप्न, सगळी पूर्ण स्वप्न व्हावी हीच भगवान महावीर चरणी प्रार्थना. एवढं बोलून मी पुढचा कार्यक्रम आपल्या आपण जुलैमध्ये एक कंपनी बोलवली होती, इन अँट्रा प्रायव्हेट लिमिटेड. त्या कंपनीत 14 मुलांची इंटरव्ह्यू झाले होते, त्याच्यातले 12 विद्यार्थी सिलेक्ट झाले होते. आज त्यांची परीक्षा झालेली आहे. त्यांचा सेंडअपचा कार्यक्रम पण आज घेतलेला आहे. मग त्यानिमित्त त्यांचा सेंडअपचा कार्यक्रम प्लस त्यांना त्या कंपनीचे लेटर द्यायचे. त्यासाठी मी नावं घेईल तसे या मान्यवरांना विनंती की तुम्ही त्यांना फाईल आणि लेटर द्यावं. करण अण्णा कुराडे पुढे यावे. सुमित साळुंके या, एक एक पुढे. सुमित साळुंके.
सगळी या इकडं, सेकंड इयर सगळी या बाजूला इकडे.
या पुढे या.
सेकंड इयरची सगळी या.
गौरव निर्मळ, यश हिंगणे, ऋषिकेश शिंदे. या या पुढे लगेच. निर्मळ, गौरव निर्मळ, यश हिंगणे, ऋषिकेश शिंदे, यश हिंगणे, ऋषिकेश शिंदे, दत्तात्रय जवळकर, दत्तात्रय जवळकर, मयूर पवार, प्रथमेश निर्मळ, चैतन्य गाडगे, प्रतीक मोठे, आदित्य कदम, प्रतीक मोठे, विक्रम पुरवणे. विद्येचं माहेरघर म्हणतात, तसं काही दिवसानंतर दहेगावला विद्येचं माहेरघर म्हणलं जाईल. या पद्धतीने आमचे शिक्षक, सर्व शिक्षक काम करतील अशी ग्वाही देतो.
सन्माननीय व्यासपीठावर आजचे ज्यांचा जन्मदिवस आहे असे संस्थेचे चेअरमन साहेब आणि सर्व इतर मान्यवर, सगळ्यात प्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सर्व स्टाफच्या वतीनं आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. कारण संस्था चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. संस्था बहुउद्देशीय संस्था आम्ही सुद्धा काढलेली आहे. ही संस्था सांभाळणं, संस्था चालवणं आणि संस्थेच्या शाखा करणं आणि सगळा व्याप सांभाळणं ही काही सोपी गोष्ट नाही. तर चांगल्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी ते सगळा व्याप सांभाळलेला आणि यशस्वीरित्या ते संस्थेची वाटचाल चालू आहे. तर संस्थेला सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि आज वाढदिवसाच्या निमित्त पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं सर्वजण उपस्थित राहिला, सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त ITI college Dahegaon, Ratnatraya Education Society संचलित रत्नांतरी प्री प्रायमरी आणि अकॅडमी दहेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेतला. त्याबद्दल मी प्रथमतः आपणा सर्वांचा ऋणी आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून असणारे आमच्या संस्थेचे संचालक, अकॅडमीचे मार्गदर्शक आदरणीय अमितभाई गांधी, अकॅडमीचे चेअरपर्सन आदरणीय रौनकभाई संकेश्वरा, त्याचबरोबर ज्यांनी इंजिनिअरिंग काम क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम असं काम करून आपल्या ग्रामीण भागाचं एक नाव विकसित केलं ते थोरात साहेब, त्याचबरोबर माझ्यासोबत आलेल्या आमच्या माझी धर्मपत्नी पूनम दोशी, ITIचे प्राचार्य जगताप सर, प्री प्रायमरी अकॅडमीचे मुख्याध्यापक Hange sir, Thorat madam, Chavan madam, सर्व कर्मचारी, ITIचे निरोप समारंभाला समजा आलेल्याचे म्हणजे यांच्या सेकंड इयरचा सेंडअप किंवा एक शुभेच्छा कार्यक्रम, मी त्यांना माझ्या शब्दामध्ये सेंडअप म्हणत नाही, मी त्यांना एक शुभेच्छा कार्यक्रम म्हणतो. आणि सराव संदर्भामध्ये मी त्यांना हे नाव बदलायला लावलं आमच्या शाळेमध्ये की बाबा ते सेंडअप म्हणण्यापेक्षा आपण त्यांना एक शुभेच्छा कार्यक्रम, कारण भविष्य आयुष्यात पुढील आयुष्यामध्ये त्यांना काहीतरी मोठं व्हायचं आहे आणि सेंडअप हा निरोप होतो. निरोप न देता त्यांना शुभेच्छा दिल्यानंतर तो आपल्या संस्थेशी किंवा आपल्या येणाऱ्या कार्यासाठी कायम नाही राहील आणि त्याचं इथं येणारं प्रेम कायम वाढावं.
Disconnected.
या भागातून, या क्षेत्रातून आपण काहीतरी ज्ञान घेतलंय आणि हे ज्ञान आपल्याला आयुष्यामध्ये कुठेतरी मोठं होण्यास उपयोग राहिले. आमचे वडील मला पूर्वी लहानपणी एकदा दहावीत असताना सांगितलं की ज्या पद्धतीने मांजराला तुम्ही बघा, एक 2 फुटावर टाका, 5 फुटावर टाका, 10 फुटावर टाका, अगदी पहिल्या मांजरावर टाका तरी ते स्वतःच्या पायावर राहतं. त्या पद्धतीने आपण आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्रात जावा, आता ज्यांचा आपण आज निरोप समारंभ करतो किंवा त्यांना शुभेच्छा कार्यक्रम देतोय, त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर एक असं उत्तम असं यश स्वतःच्या पायावर राहावं आणि आपल्या दहेगाव गावचं, दहेगाव मंदिरचं, दहेगाव ITIचं नाव एक भारतामध्ये उज्ज्वल करावं, हे खऱ्या अर्थाने त्यांनी केलं तर माझा वाढदिवस साजरा केला असं मला आनंद वाटेल. मला मगाशी सांगितलं हंगे सर, पाटील सरांनी, वाटेल, सॉरी जगताप सर, की 8 दिवस गेले. माझी खरं तर हा वाढदिवस करणे किंवा असं वेळ घालवणे माझी इच्छा नाही, पण 2000 साधारण 8मध्ये आपली संस्था सुरू झाली आणि 2011पासून त्यावरचे असणारे प्राचार्य माझी मचाले मॅडम यांनी पिंक डे, म्हणजे माझा आवडता कलर म्हणून त्यांनी पिंक डे सुरू केला आणि हा पारंपरिक सुरू झाला. तर एक आवड किंवा विद्यार्थ्यांना एक वेगळा काहीतरी आनंद मिळावा म्हणून मी हा वाढदिवस साजरा करतोय आणि ह्यामधून एक आपल्याला भविष्यामध्ये काहीतरी कलाटणी मिळावी, एक आनंद वसूल करत असताना, अभ्यास करत असताना एक वेगळा कुठंतरी चेंज असा हा आयुष्यात म्हणून हा आपण दिवस साजरा करतोय. आणि ह्या आनंदाच्या दिवसामध्ये पिंक कलर हा सर्वांना आवडणारा गुलाबी मोहक आहे आणि त्यामुळे आपण पिंक कलर साजरा करतोय. त्या मध्ये रमून न जाता आपण आयुष्यामध्ये आपलं आयुष्य कसं पिंक होईल किंवा गुलाबी होईल त्या पद्धतीने आपण काम करायचं आहे आणि आपलं येणारं यश हे आपल्याला सर्वांना दाखवायचं आहे. मला खात्री आहे आदरणीय रोनकभाई असतील, अमितभाई यांचं फार लक्ष आहे, त्यामुळे माझी तर फारशी गरज नाही सर. हां हां, तर सर्व क्षेत्र मी आहेच की फारशी गरज नाही असं म्हणतो. तर या दोघांच्या खांद्यावर आपण दोन दुवा दिली आहे आणि मला खात्री आहे की यशस्वी म्हणजे अगदी मांडवे तुम्ही म्हणता ना, मांडव्या बरोबर किंवा त्यापुढेही दहेगावचं क्षेत्र गेल्याशिवाय राहणार नाही. तिथं भगवान महावीरांचा, भगवती सागर महाराजांचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी आणि तोच आशीर्वाद घेण्यासाठी आपण इथं आलो. खरं काय हरकत सांगायला काय हरकत नाही की ह्या भगवंतांचा आशीर्वाद आपल्या इथं मांडवे शाखेला सुद्धा मिळावा, तर त्यांचे एवढं कार्य आपण करू शकत नाही. तर या दहेगावच्या माध्यमातून आपल्याला तो आशीर्वाद मिळावा आणि आपली Ratnatraya संस्था असेल, दहेगावची ITI संस्था असेल, ही जगामध्ये एक नंबर हवी. एक वेगळं आपण जसं म्हणतो ना युनिव्हर्सिटी बाबा एखादी अक्षरदेव किंवा कुठली, त्या पद्धतीने आपली रत्नात्रय युनिव्हर्सिटी भविष्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचे आदर्श किंवा लोकांनी ते पाहण्यासाठी एक 6 महिने वेटिंग, मग आम्हाला रत्नात्रयला किंवा आम्हाला दहेगाव ITIला एक व्हिजिट द्यायची, त्यासाठी ह्या पद्धतीने आपल्याला कामकाज करायचं आहे. लिप वर्ष आहे, लिप वर्षामध्ये ऑटोमॅटिक आपल्याकडे दहेगाव मंदिरचे ITI चालू आलं. हे एक अनुभव आहे माझा 2096 पासून. एक लिप इयरला आपलं काही ना काहीतरी आपल्या कामामध्ये वाढ होते आणि त्या करण्याची संधी किंवा सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते, ह्याचा फार आनंद आहे. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही अगदी माझं स्वागत केलं, छोट्या मुलांनी गाणी घेतली, तुम्ही बोललात, खूप आनंदी झालो. पण ह्याच्यापेक्षाही मला फार आनंद होईल की आपला जर निकाल स्कॉलरशिपमध्ये असेल किंवा अकॅडमीमध्ये महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यात किंवा अगदी महाराष्ट्रात जर प्रथम क्रमांक आला तर खऱ्या अर्थाने माझा वाढदिवस साजरा केला असं मला वाटेल. आणि या नंबरसाठी तुम्हाला जे जे लागेल माझ्याकडून, पुस्तकं असतील, काय त्यासाठी तुमची कुठल्या प्रकाशनाची यादी असेल, काय लागेल ती मदत मी स्वतः देईन. आणि पुन्हा एकदा मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला, आपण सर्वजण इथं वेळात वेळ काढून उन्हात सुद्धा काही वेळ विद्यार्थी थांबले, त्याबद्दल मी सैन्य आहे, आपला सर्वांचा ऋणी आहे. आणि सरस्वती माता आपल्या बुद्धीमध्ये वाढ देव, भगवान महावीरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
आहे. 42 एके 42, 42 दोन्ही 84, 42 त्रिक 126, 42 चौक 168, 42 पाच 210, 42 संग 294, 42 आठ 336, 42 आठ 378, 42 दहा 410, 420.
माझे नाव प्रसन्ना राजू महेश. 41 एके 41, 41 दोन्ही 82, 41 त्रिक 123, 41 चौक 164, 41 पाच 205, 41 संग 234, 41 आठ 238, 41 आठ 328, 41 नऊ 369, 41 दहा 410.
10 to 1 22, 22 2 44, 22 3 66, 10 to 4 88, 10 to 5 110, 10 to 6 132, 10 to 7 154, 154, 10 to 8 176, 10 to 9 198, 10 to 10 210.
Six ones are six, six twos are 12, six threes are 18, six fours are 24, six fives are 30, six six are 36, six sevens are 42, six eights are 48, six nines are 54, six tens are 16. Two ones are two, two twos are four, two threes are six, two fours are eight, two fives are 10, two six are 12, two sevens are 14, two eights are 16, two nines are 18, two tens are 20.
दुआ तुमको देता जहां आज सारा, दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने है आप में उतारी। हम सबकी आशा हो खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने है आप में उतारी। है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। सलामत रहो तुम है रब से गुजारिश, सोने के फूलों की हो तुम पे बारिश। दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, दुनिया का सुख तुमको मिल जाए सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा। बसंत का तुम्हारा।
सन्मान्य बहिणींनी आपल्याला अकॅडमी जे मंथन आणि नवोदयसाठी बाह्यांनी सांगितलं की नंबर आला पाहिजे. आम्ही मुलांना बाह्या पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे, फक्त घोषणा आज करायची त्यांना असं सांगितलेलं होतं तुमच्यासमोर. जर नवोदयला नंबर बसणाऱ्या विद्यार्थ्याला हंगे सराकडून त्यांना टॅब देण्यात येणार आहे, सर्वांना माहीत आहे. आणि Ratnatraya Education सोसायटी यांच्याकडून तुम्ही भरलेल्या फी बरोबर त्या 10,000 म्हणजे 11,000 रुपयाचं बक्षीस जे विद्यार्थी बसतील नवोदयमध्ये त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर मंथनला राज्यात पहिला नंबर आला पाहिजे. राज्यात जर पहिला नंबर आला त्याही विद्यार्थ्याला हंगे सर टॅब देणार आहे, हा शब्द आहे. आणि त्याच प्रकारे फक्त देणार आहेत म्हणून सांगून माझं काम भागणार नाही. मी दररोज त्यांना टॅब देणार आहे म्हणून चालणार नाही, तर त्यांच्या असणाऱ्या क्युरी, त्यांना लागणाऱ्या कोणत्या अडचणी आहेत, त्यांना कुठून मटेरियल मिळणार आहे, कोण चांगलं घेतंय, कोणत्या प्रकाशनची कोणत्या अकॅडमीचे विद्यार्थी सक्सेस आजपर्यंत झाले आहेत, त्यांचंही मार्गदर्शन बाई आम्ही जाऊन भेटून रविवारचं वगैरे काय वेळात वेळ काढून घेतोय. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे पब्लिकेशन, विद्यार्थी मित्रांनो जी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं मिळाली आहेत याच बाह्यांनी आपल्याला दिलेली आहेत पुस्तकं, त्यांच्यासाठी एकदा अजून जोरदार टाळ्या वाजवूया तुम्ही. ज्या इतर अकॅडमी शाळेला पुस्तकं मिळण्यासाठी 15 दिवस वाट बघावी लागली होती, पण माझ्या माहितीवर सर्वात प्रथम नवनीत पब्लिकेशनचं जे पुस्तक मिळालं तर ती भैयांमुळे मिळालं, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आणि यानंतर माझे सहकारी शिक्षक सन्मान्य नाळे सर आभार व्यक्त करण्यासाठी.
धन्यवाद हांगे सर. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सगळ्यात अगोदर सांगायचं म्हटलं तर सर्वप्रथम आपले सर्वांचे लाडके रत्नत्रय परिवारातील कोहिनूर म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आदरणीय प्रमोद भैया यांना माझ्या व आपल्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे मनोगत व्यक्त करतो. मित्रांनो, आजचा काय योगायोग आहे बघा, भैयांचा वाढदिवसा दिवशीच श्रीकृष्ण जन्माष्टमी आली आहे. किती छान दिवस आहे आजचा. ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने संपूर्ण जगभर त्यांच्या कर्तृत्वाने त्यांचं नाव गाजत आहे, त्याचप्रमाणे आपल्या भैयांच्या सुद्धा तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यातच नाही, राज्यातच नाही, देशात पण नाही, तर जगभर भैयांचे सुद्धा नाव गाजावे अशी आपणा सर्वांतर्फे ईश्वरचरणी प्रार्थना करूया. भैयाविषयी सांगताना एवढेच म्हणेन की तुमच्या चेहऱ्यावर हसू कायम राहू दे, तुमच्या आयुष्य हे सूर्याप्रमाणे इतके कायम उजळत राहू दे. येणाऱ्या प्रत्येक वर्षी तुमचा वाढदिवस साजरा करण्याची संधी आम्हाला येऊ दे आणि तुमचा आशीर्वाद रत्नत्रय परिवारावर राहू दे, त्यापेक्षा जास्त दहेगाव युनिटवर कायम राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. विद्यार्थी मित्रांनो, तसं सांगायचं तर चेअरमन साहेबांचे आणि आपले संबंध जास्त काळापासून नाहीत, तरी पण एवढ्या कमी कालावधीमध्ये आपण त्यांना ज्याप्रमाणे ओळखतो त्यांचा विचार करून सांगायचं म्हटलं तर चेअरमन आपणास लाभले हे मी आपले सौभाग्य समजतो. आणि त्यांच्याविषयी खास गोष्ट मला अनुभव आलेली सांगायचं म्हटलं तर ज्या पण वेळेस त्यांच्या चेहऱ्याकडे मी पाहतो त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर हसू बघून कामाचा कितीही कंटाळा आलेला असू दे, तो सर्व कंटाळा निघून जातो. नव्याने काम करण्याची सुरुवात मनामध्ये येतेच. अशा या आपल्या लाडक्या चेअरमन साहेबांना मी आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.